Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवरात्र लागली तसं माझं तुमच्याशी बोलणंच नाही आहे, म्हणून शुभेच्छा राहून गेल्या होत्या. सो म्हटलं चला आज नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊया. आणि आई माता राणी तुमच्यावर अशीच कृपा सदैव राहू दे आणि तुम्हाला नेहमीच अशी सुखात राहू दे. तर चला, नवरात्राच्या दिवशी आपल्या सर्वांची खूप धावपळ असते. आपण देवघर पूर्ण आवरायला काढलेलं असतं. घर माझं पूर्ण क्लीन झालेलं आहे, मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. पण आज देवघराची वेळ होती आणि मग मी देवघर पूर्ण घासून स्वच्छ केलं, देवही घासले आणि देवघराला मी थोड्याशा अशा माळा लावून पाहिल्या की किती छान वाटत आहेत. तर त्या खरंच खूप छान वाटत होत्या, म्हणून मग मी त्यांना राहू दिल्या. आणि सण आल्यासारखं वाटतं जर आपण असं लायटिंग माळा वगैरे असं लावलं, म्हणून मग मी एक ट्राय करून बघितला आणि ते खरंच खूप छान वाटलं, तर मग मी ते लावून घेतलं. त्यानंतर बघा, हा कलश मी अशा प्रकारे सजवलेला होता. त्याला मी घरीच कलर केलेला आहे आणि त्याला मी आता तिथे स्थापन करते. त्यानंतर हे माझं नारळ आहे देवघराजवळचं, ज्याला अशा प्रकारे एवढे छान कोंब फुटलेले होते आणि मी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. नंतर ही मार्केटमधून मी बाजार आणला होता, धूपचं पॅकेट आणलेलं, देवीला वेणी आणलेली. त्यानंतर हे हवनसाठी काही सामान आणलेला होता. नंतर हे देवीचं पूर्ण साज शृंगार, देवीचा मुखवटा आहे, तर हे सर्व मी आणलेलं होतं. आणि देवीला त्यामध्ये कानातले, नथ वगैरे सर्व काही होतं त्यामध्ये, म्हणून मी डायरेक्टली पॅकेट घेऊन आली. नंतर ही देवीसाठी चुन्नर आणली होती, जी माझ्याकडे कुलस्वामिनी देवीचा फोटो आहे त्याच्यासाठी मी नवीन चुन्नर आणली होती, जी मी दरवर्षी आणते. नंतर ही अखंड ज्योत मी आणलेली होती आणि हे हवनचं थोडं सामान होतं. आणि यामध्ये मी त्या कवड्या आणलेल्या आहेत, ज्या देवघरात ठेवल्या तर खूप छान असतात असं मी ऐकलेलं होतं. सो माझं कधीचं चाललेलं की मला ह्या कवड्या हव्या आहेत आणि त्या मला भेटत नव्हत्या. पण आता नवरात्रीच्या सामानात हे सर्व येतच विक्रीला आणि मला ते तिथे दिसलं, म्हणून मग मी म्हटलं घेऊन येऊ. आता मी अजून त्याचा अभिषेक वगैरे काही केलेला नाही आहे, पण मी लवकरच ते तुमच्यासोबत शेअर करेल. मी जर त्याचा अभिषेक केला आणि त्याला देवघरात स्थापन करेल तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. पूजा करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, हे मी प्रत्येक व्लॉगमध्ये सांगत असते की प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि माझी जास्तच वेगळी असते, कारण घरामध्ये आमच्या मोठं असं कोणी नाही आहे, माझ्या सासूबाई पण नाही आहे, तुम्हाला माहिती असेल. तर मग आम्हाला जसं जसं माहिती पडतं की हे असं करायचं तसं करायचं, तशानुसार आम्ही करत असतो. एवढं आम्हाला पण काही माहीतगिरी नाही आहे देवांची. सो मला जसं जमतं तसं मी हळूहळू करते माझं, म्हणून मी जास्त डीपली कोणासोबत शेअर करत नाही. उगाच ते काय होतं, कोणाची पद्धत वेगळी असते, कोणाची वेगळी असते आणि माझी वेगळी, आणि मग समोरच्याला आपण ते सांगायचं आणि कोणाला नाही पटत, म्हणून मग मी माझं माझं जसं करता येईल तसं करते आणि थोडं थोडं तुमच्यासोबत शेअर करते. जेव्हा मला एकदम परफेक्ट पूजा जमायला लागेल, त्यातलं एकदम शास्त्रज्ञ बनेल मी, तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल की कशा प्रकारे पूजा करायची असते, काय करायचं असतं, पण हल्ली तरी नाही. मी जसं माझं सिम्पल आहे तसं करते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा इथे माझं कलश स्थापनही झालेलं आहे, देवीला चुन्नरही मी लावली आहे. आणि त्यानंतर आपला हा जो अखंड दिवा असतो याला हळदीचं लेपन करायचं, नंतर कुंकुमार्चन करून याला तिथे स्थापन करायचा असतो. तर अखंड दिव्याला हे असं हळदीचं लेपन नक्की करायचं, हेही केलेलं खूप छान असतं. आणि मग याला तिथे खाली तांदूळ वगैरे टाकून स्थापन करायचं. नंतर इथे मी फुलं वगैरे असं सजवून घेते अखंड दिव्याला, कारण त्याला नवरात्रामध्ये खूप मान असतो ह्या दिव्याला. आणि मग त्याला अशा प्रकारे सजवायचं, तुम्हाला जसं सजवता येईल तसं त्याला सजवायचं आणि मस्त रेडी करायचं. तर इथे बघा मी असं फुलांनी सजवून घेतलेलं आहे. आणि आता मी एवढीच पूजा ठेवणार आहे संध्याकाळपर्यंत. जेव्हा अखंड ज्योत आमची लागेल त्यानंतर मी त्यावर प्रसाद वगैरे फळं सर्व काही ठेवेल, कारण तिथे नवरोबा बसणार आहे पूजा करायला आणि जास्त अडचण राहिली की नवऱ्याला जास्त जीवावर येते, <laughs> तर मग त्यामुळे मग मी असं थोडं सिंपल राहू देईल. अखंड ज्योत एकदाची मुहूर्तावर लागली की मग मी तिथे नैवेद्य वगैरे सर्व काही व्यवस्थित ठेवेल. तर अशा प्रकारे बघा आमची अखंड ज्योतही लागली आणि देवीची पूजा वगैरे सर्व काही झालं. आणि त्यानंतर त्या दिवशी माझा गुरुवारही होता माऊलींचा, तर मी माऊलींसाठी नैवेद्य बनवलेला होता आणि माझ्या माझ्यावर एकवीसवा अध्याय आला होता. सो मग तो एकवीसवा अध्याय जेव्हा कंप्लीट होतो तेव्हा आपल्याला पिठलं भाकरीचा नैवेद्य करायचा असतो, मोदकचा नैवेद्य करायचा असतो. मग तो नैवेद्यही मी बनवला आणि माऊलींना तो नैवेद्यही दाखवला. त्यानंतर देवीचं साधं सिंपल मी खीर बनवलेली होती आणि ती नैवेद्य म्हणून दाखवली देवीला. आणि अशा प्रकारे साधी सिंपल पूजा आम्ही डन केली. तर तुमच्या पद्धतीने जशी पूजा होत असेल तसं तुम्ही करा आणि मनातून करा, म्हणजे तुम्हाला त्याचं फळ नक्की भेटतं. आणि जे मी धूपचं पॅकेट तुम्हाला बोलली तर ते अशा प्रकारे भेटतं. जर तुम्हाला हवन करायला जमत नसेल तर तुम्ही हे धूप लावू शकता, त्यामध्ये पूर्ण हवनची सामग्री भरलेली असते त्या धूपमध्ये, तर त्यामुळे मग हवनची जास्त गरज भासत नाही, पण हवन केलेलं खूप चांगलं असतं. तर तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही हवनच करा आणि नसेल जमत तर तुम्ही अशा प्रकारे धूपही लावू शकतात. घरामध्ये खूप छान वाईब्स येतात. ही धूप लावली तर असं वाटतं आपण हवनच केलेलं आहे घरामध्ये. आणि मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं म्हणून मी ही धूप लावली. मी ही धूप सकाळी लावते देवी मातेजवळ आणि संध्याकाळी हवन करते दररोज. मी हवनचं पूर्ण सामग्री आणलेली. त्यानंतर दरवाजात बघा मी अशा प्रकारे हळदीचं लेपन केलं होतं, मस्त रांगोळी काढून धूप दीप लावला होता. देवीजवळही अशा प्रकारची मस्त येल्लो कलरमध्ये रांगोळी काढलेली होती. आणि हा अशा प्रकारे होता आजचा दिवस. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.